नमस्कार मंडळी, आज आपण एक विदर्भातली पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे उकडपेंडी. आज आपण ज्वारीची उकडपेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. करायला अतिशय साधी सोपी पण चवीला तितकीच छान, सोबतच पौष्टिक आहे आणि पचायलाही हलकी आहे. तर ही ज्वारीची उकडपेंडी कशी करायची चला तर पाहूया.
ज्वारीची उकडपेंडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता उकडपेंडीसाठी नेहमी तेलाचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त लागतं, त्यामुळे मी इथे 3 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की ह्यातच आपल्याला घालायची आहे मोहरी. तर साधारण पाव चमचा इतकी आपण मोहरी जी आहे ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मोहरी तडतडली की ह्यातच घालायचं आहे जिरं. तर जिरंसुद्धा एक पाव चमचा इतकं जिरं घातलेलं आहे आणि त्यातच घालत आहे कांदा. तरी इथे एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी असा चिरून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. हा कांदा जो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस जो आहे तो मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि हे भाजत असतानाच ह्यातच घालत आहे मी हिरवी मिरची. तर साधारण एक 3 मिरच्या ज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत, किंवा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. पण आपण ह्याच्यामध्ये नंतर मिरची पावडरसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे मिरची कमीच घालायची आहे किंवा नाही घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. मिरची घातल्यावर मिनिटभर आपण परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण घालत आहोत ह्याच्यामध्ये हिंग. साधारण 2 चिमूट इतका हिंग जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि ह्यातच आपण आत्ता घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर, जास्त नाही, अगदी थोडीशी, म्हणजे कोथिंबीरीचा छान फ्लेवर आपल्या ह्या पदार्थामध्ये उतरतो. आता इथे पाहू शकता आपल्या कांद्याचा रंग जो आहे तो हलकासा बदलायला लागलेला आहे. आता ह्या स्टेजला एक ना आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ज्वारीचं पीठ. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 1 कप इतकं आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते घालत आहे. आणि गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे ह्यावेळी आणि बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवू नका, फास्ट गॅस जर ठेवला तर आपलं हे पीठ जे आहे ते करपेल, व्यवस्थित भाजलं जाणार नाही खमंग असं.
कारण ह्या रेसिपीमध्ये ही भाजण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे. पीठ जर कच्चं लागलं तर आपली उकडपेंडी जी आहे ती चवीला छान लागत नाही. तर आपण बारीक गॅसवर ही भाजून घेऊयात. ही जी उकडपेंडी आहे ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालू शकता, टोमॅटोसुद्धा घालू शकता, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यात व्हेरिएशन करू शकता. पण मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवत आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये काहीही घालणार नाही आहे. अगदी जी पारंपरिक पद्धत आहे तीच तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्याला हे मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता जसजसं आपण भाजत आहोत तसतसं हे पीठ हळूहळू मोकळं व्हायला लागलेलं आहे. उकडपेंडी जी आहे ती ज्वारीच्या पिठाची, गव्हाच्या पिठाची किंवा मग गहू आणि ज्वारी अशा मिक्स पिठाची सुद्धा केली जाते. पण आपण आज ज्वारीची करतोय कारण ज्वारीची उकडपेंडी जी असते ती हलकी असते पचण्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो जास्त जेवण जात नाही किंवा थोडंसं जेवलं तरी पोट जड होतं, तर त्याच्यासाठी हा झटपट होणारा पोटभरीचा प्रकार आहे. म्हणजे हा तुम्ही एखाद्या वेळी जेवणासाठी म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी पटकन बनवू शकता. तर आता आपण हे ज्वारीचं पीठ जे आहे ते भाजत आहोत आणि हे भाजत असतानाच अर्धवट भाजलं गेलं, तुम्ही पाहू शकता याचा रंग बदलायला लागलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती घालत आहे. म्हणजे ह्याच्यासोबत हे मसालेसुद्धा भाजले जातील. आपण जर सुरुवातीलाच मसाले घातले असते तर हे ज्वारीचं पीठ भाजेपर्यंत ते मसाले जे आहेत ते करपू शकतात, म्हणून आपण हे अर्ध पीठ भाजलं गेलं की मग हे मसाले जे आहेत ते एक एक करून घालायचे आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण धणेपूड आणि जिरेपूड घालत आहोत. तर इथे धणेपूड जे आहे ती मी पाऊण चमचा घेतलेली आहे, म्हणजे अर्धा चमचा आणि वर थोडीशी आणि अर्धा चमचा इतकी जिरेपूड घेतलेली आहे, तर ती घालत आहे. हे ज्वारीचं पीठ जे आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे आणि छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे. आणि हे भाजताना ह्याचा इतका सुंदर सुवास जो आहे तो घरामध्ये दरवळत आहे की नाही की वासानेच कोणालाही भूक लागेल, इतका छान ह्याचा सुवास जो आहे तो येत आहे. आता हे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थितपणे खमंग भाजलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे की ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे, जास्त नाही, थोडीशी अशी साखर घालायची आहे. आणि सोबतच मी ह्याच्यामध्ये घालत आहे दही. तर इथे मी 2 चमचे इतकं दही घालत आहे, 2 किंवा 3 तुमच्या आवडीने तुम्ही घालू शकता. म्हणजे दही कितपत आंबट आहे त्या प्रमाणात दही जे आहे ते घालायचं आहे. आणि तुमच्याकडे जर दही नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही ताकसुद्धा घालू शकता. एक अर्धा कप इतकं आंबट ताक जरी घातलं तरीही चालेल.
हे जरा मिक्स करून घेऊयात आणि सोबतच इथे मी कढीपत्ता घालत आहे. तर आता तुम्ही म्हणाल कढीपत्ता शेवटी का, तर माझ्याकडे हा वाळलेला कढीपत्ता होता त्यामुळे मी शेवटी घालत आहे. तुमच्याकडे जर ओला असेल ना तर तो सुरुवातीला फोडणीत घातला तरीही चालेल. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे पाणी. तर पाणी जसं गरज पडेल तसं आपण घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण नक्की सांगता येणार नाही, कारण जसं पीठ असेल काही वेळेला ज्वारी जर जुनी असेल तर पाणी जास्त लागू शकतं. आता हे गरम पाणी घालत आहे, तर आपण थोडं थोडं हे पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालूयात. आणि ही उकडपेंडी जी आहे ती दोन प्रकारे केली जाते. एक म्हणजे अगदी अशी मोकळी मोकळी केली जाते आणि एक अशी छानसर अशी ओलसर थोडीशी केली जाते. तुम्हाला ज्या पद्धतीची आवडत असेल तशी तुम्ही बनवू शकता, दोन्हीही छान लागतात. इथे मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे. साधारण एकंदरीत मला अर्धा कप इतकं पाणी लागलं असेल. आता हे पाणी घातल्यानंतर आपण एक वाफ काढणार आहोत.
एक झाकण ठेवून एक 2 मिनिटाची फक्त वाफ काढायची आहे.
साधारण 2 मिनिटं झालेली आहेत आपण झाकण ठेवून. आता आपण चेक करूयात. छान अशी वाफ आलेली आहे आणि आपली उकडपेंडी जी आहे ती बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण घालणार आहोत ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली छान अशी ज्वारीची उकडपेंडी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि काढून घेऊयात. तर इथेही आपली पारंपरिक पद्धतीने पौष्टिक अशी ज्वारीची उकडपेंडी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि खरं सांगते म्हणजे इतकी चवीला जबरदस्त लागते, म्हणजे तुम्ही आजपर्यंत जर कधी बनवून पाहिली नसेल तर नक्की बनवा, खा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही नाश्त्यासाठी किंवा एखाद्या वेळी संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणून सुद्धा घेऊ शकता, कारण ही ज्वारीची आहे, पचायला हलकी असते आणि पोटभरीची असते, त्यामुळे तुम्हीही नक्की बनवून पहा.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी जी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.